अंगणवाडी सेविका व आशा सेविका यांचे मोठे योगदान. ऊसतोड कामगारांचे आरोग्य अंगणवाडी सेविकांसह आशाताई सुधारणार कसे ते पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. ऊसतोड कामगारांचे आरोग्य सुधारण्यासाठी पुढाकार घेण्याचा निर्धार तालुक्यातील अंगणवाडी सेविका व आशाताईंच्या पोषण आहार व आरोग्य या विषयीवरील एकदिवसीय प्रशिक्षणावेळी करण्यात आला. धारूर तालुक्यातील ऊसतोड कामगारांचा आहार व आरोग्य बळकट व्हावे यासाठी शासनाच्या विविध उपक्रमांची माहिती यावेळी देण्यात आली. या प्रशिक्षणाला 18 गावातील 84 अंगणवाडी सेविका व आशाताईंची उपस्थिती होती. प्रकल्प संचालक आप्पासाहेब उगले यांनी आरोग्य, बालकांचे लसीकरण, किशोरवयीन मुलींच्या आरोग्याबाबत घ्यावयाची काळजी या विषयावर मार्गदर्शन केले. स्थलांतरित कुटुंबाचे ट्रेकिंग करण्यासाठी शासनाने महिला व बालविकास कार्यालयाअंतर्गत MTS ॲपची माहिती देण्यात आली. तर हनुमान सौदागर यांनी आरोग्याची काळजी कशी घ्यावी याबाबत माहिती दिली. डॉक्टर सुंदर जायभाये यांनी स्थलांतरित महिला कामगारांचे गरोदर असताना कोणती काळजी घ्यावी, किशोरवयीन मुलींचे आरोग्य संतुलित ठेवण्याकरिता कोणता आहार घ्यावा याविषयी मार्गदर्शन केले. सिंधू घोळवे उपस्थित होत्या. समन्वयक संतोष रेपे, प्रकाश काळे, सुनीता विभुते, शिवशंकर माने, राज करे, निवेदिता गवळी, अक्षय सिद्धवार यांनी संयोजन केले.